नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजप आमदार प्रसाद लाड यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर शरसाधन साधले. मनोज जरांगे पाटील यांनी परवा प्रणव दरेकर यांना घरात घुसून पंखे तोडण्याची धमकी दिली, पण आता त्यांनी हिंमत असेल तर मुंबईत यावे. त्यांनी दुसऱ्यांदा धमकवण्याचे उद्योगधंदे बंद करावेत, तसेच शरद पवार यांचा मुका घेणेही बंद करावे असे ते म्हणालेत. प्रसाद लाड मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की एखाद्या व्यक्तिमत्वाचे किंवा आंदोलनाचे किती सन्मान करायचा याची एक वेळ असते, पण कुठेतरी थांबायचे असते. मनोज जरांगे पाटील वेळोवेळी एखाद्या गोष्टीचे राजकारण करून समाजकारणाला खड्ड्यात घालण्याचे काम करीत असतील. देवेंद्र फडणवीस यांचा मुका घ्या किंवा त्यांना जे करायचे ते करा, मी पाहून घेईल असे म्हणत असतील तर मी स्पष्टच सांगतो, आम्ही ज्या भागात लहानचे मोठे झालो ते हे धंदे करूनच मोठे झालो असे ते म्हणाले. यापूर्वी मनोज जरांगे यांना स्पष्टपणे, प्रामाणिकपणे व प्रेमाने सांगितले होते, त्यांनी हिंमत असेल तर राजकारणात यावे, राजकारणातील प्रश्न सोडवावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाचे प्रश्न सोडवावेत, पण ते खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये. ते पुढेही अशी भाषा वापरणार असतील तर आम्ही त्यांच्या उत्तरापेक्षा घाणेरडे उत्तर देऊ, त्यांनी हे आपल्या डोक्यात ठेवावे असे प्रसाद लाड म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे मनोज जरांगे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांना न्याय नाकारला आहे, त्यामुळे त्यांनी सत्ताधाऱ्यांची खुर्ची खेचण्याचा निर्णय घेतला आहे. 20 तारखेपर्यंत चित्र बदललेले असेल. देवेंद्र फडणवीस यांचे गणित फेल होणार आहे. मला कुणीही हलक्यात घेऊ नये, कारण मी एकदा राजकारणात शिरलो तर परिणामाची चिंता करणार नाही असे ते म्हणाले होते. मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही तर आम्हाला राजकीय भाषेचा वापर करावा लागेल. माजी मंत्री शंभूराज देसाई यांच्यासोबत शेवटची चर्चा झाली, त्यानंतर सरकारशी कोणत्याही चर्चा झाली नाही. माझे आयुष्य आरक्षणासाठी पणाला लावेल, त्याचा जीव खुर्चीत असून आम्ही त्याची खुर्ची काढून घेऊ, त्यानंतर जे होईल ते होईल असे जरांगे पाटील महायुती सरकारवर निशाणा साधत म्हणाले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.